कल्पना करा, अशी एक संस्था जी फक्त काही वर्षांसाठी नाही, तर अनेक दशकांपर्यंत यशस्वी राहते. कल्पना करा असे नेते ज्यांना केवळ त्यांच्या परिणामांसाठी नाही, तर त्यांनी निर्माण केलेल्या संस्कृतीसाठी, त्यांनी घडवलेल्या लोकांसाठी आणि त्यांच्या नंतरही टिकून राहिलेल्या प्रभावासाठी ओळखले जाते. द स्ट्रॅटेजी लेगसी हे पुस्तक याच विचाराभोवती फिरते. हे पुस्तक फक्त बिझनेस प्लॅन, वाढ किंवा स्पर्धा जिंकण्याबद्दल नाही. हे पुस्तक सांगते की रणनीती तेव्हाच महत्त्वाची ठरते जेव्हा ती एक दीर्घकालीन वारसा निर्माण करते, जेव्हा ती लोकांच्या आयुष्यावर, संस्थेच्या आत्म्यावर आणि समाजावर दीर्घकाळ परिणाम करते. पुस्तकाच्या सुरुवातीलाच एक गोष्ट स्पष्ट केली जाते. रणनीती म्हणजे एखादी फाईल नाही, एखादी स्लाईड नाही किंवा बोर्डरूममध्ये ठेवलेला दस्तऐवज नाही. रणनीती जिवंत असते. ती निर्णयांमधून दिसते, रोजच्या वागण्यात दिसते, सवयींमधून दिसते आणि संस्थेच्या संस्कृतीत प्रतिबिंबित होते. सर्वात महत्त्वाचे म्हणजे कोणी पाहत नसतानाही रणनीती कशी कार्य करते यातून तिचे खरे स्वरूप दिसते. लेखक पारंपरिक कल्पनेला आव्हान देतो की रणनीती म्हणजे फक्त स्पर्धा, मार्केट पोझिशन आणि नफा. पुस्तक सांगते की सर्वात मजबूत रणनीती संस्थेच्या ओळखीतून निर्माण होतात. आपण कोण आहोत, आपण का अस्तित्वात आहोत, आपण कशासाठी उभे आहोत आणि आपण जगावर कोणता प्रभाव टाकू इच्छितो. या प्रश्नांची उत्तरे स्पष्ट असतील तर रणनीती गुंतागुंतीची राहत नाही, ती नैसर्गिक बनते. अनेक संस्था अपयशी ठरत नाहीत कारण त्यांच्याकडे हुशार लोक किंवा चांगल्या कल्पना नसतात. त्या अपयशी ठरतात कारण त्यांना स्वतःची खरी ओळख माहीत नसते. त्या ट्रेंडच्या मागे धावतात, इतरांची नक्कल करतात आणि सतत दिशा बदलतात. कालांतराने यामुळे गोंधळ, थकवा आणि निराशा निर्माण होते. द स्ट्रॅटेजी लेगसी स्पष्ट करते की ओळखीशिवाय रणनीती कमकुवत होते आणि स्पष्ट ओळखीमुळे रणनीती टिकाऊ बनते. या पुस्तकाचा एक मुख्य विचार म्हणजे नेते केवळ कामगिरीसाठी जबाबदार नसतात, तर वारस्यासाठीही जबाबदार असतात. वारसा ही रिटायरमेंटनंतर किंवा आयुष्याच्या शेवटी तयार होणारी गोष्ट नाही. वारसा दररोज तयार होत असतो. प्रत्येक निर्णयातून, प्रत्येक प्राधान्यक्रमातून आणि प्रत्येक वर्तनातून. प्रत्येक मीटिंग, प्रत्येक भरती आणि प्रत्येक कठीण निर्णय वारसा मजबूत करतो किंवा कमकुवत. पुस्तक संस्थेची ओळख समजावून सांगण्यासाठी एक सखोल चौकट मांडते. ही कोणतीही कठोर सूत्र नाही, तर एक जिवंत प्रणाली आहे. या प्रणालीतील प्रत्येक घटक एकमेकांवर परिणाम करतो. जेव्हा हे सर्व घटक एकमेकांशी सुसंगत असतात, तेव्हा रणनीती प्रभावीपणे अंमलात येते. या संपूर्ण व्यवस्थेच्या केंद्रस्थानी उद्देश असतो. उद्देश या प्रश्नाचे उत्तर देतो की संस्था केवळ पैसा कमवण्यासाठीच का अस्तित्वात आहे की काहीतरी अधिक करण्यासाठी. नफा आवश्यक आहे, पण तो प्रेरणा देत नाही. उद्देश कामाला अर्थ देतो. लोकांना त्यांच्या कामाचा मोठ्या ध्येयाशी संबंध आहे असे वाटू लागते. उद्देश स्पष्ट असेल तर लोक जोडले जातात, अन्यथा काम केवळ व्यवहार बनते.
उद्देशानंतर दृष्टी येते. दृष्टी म्हणजे भविष्यातील एक चित्र. ती एखादी सविस्तर योजना नसते, तर एक दिशा असते. संस्था पुढे काय बनू इच्छिते हे ती दर्शवते. मजबूत दृष्टी लोकांना पुढे जाण्याची प्रेरणा देते, आशा आणि महत्त्वाकांक्षा निर्माण करते. दृष्टीशिवाय रणनीती पोकळ वाटते. मूल्य ठरवतात की उद्देश आणि दृष्टीकडे जाताना लोक कसे वागतील. मूल्य म्हणजे फक्त भिंतीवर लिहिलेले शब्द नाहीत, ती निर्णय घेण्याची कसोटी असतात. दबावाखाली सुद्धा संस्था कशी वागेल हे मूल्य ठरवतात. पुस्तक ठामपणे सांगते की मूल्यांना खरे महत्त्व तेव्हाच मिळते जेव्हा कठीण काळातही त्यांचे पालन केले जाते. रणनीतिक निवडा ओळखीला कृतीत रूपांतरित करतात. इथेच अनेक संस्था चुकतात. त्यांच्याकडे चांगली विधाने असतात, पण निर्णय त्यांच्याशी जुळत नाहीत. रणनीतीचा वारसा तयार करणे म्हणजे योग्य गोष्टी निवडणे आणि अनेक गोष्टी नाकारणे. प्रत्येक संधी स्वीकारणे हे सामर्थ्य नसून अनेकदा दौर्बल्य असते. स्पष्ट निवडा लक्ष केंद्रित ठेवतात. क्षमता ठरवतात की रणनीती प्रत्यक्षात अंमलात येईल की नाही. यामध्ये कौशल्ये, प्रणाली, प्रक्रिया आणि संसाधनांचा समावेश होतो. पुस्तक सांगते की क्षमतांचा विकास जाणीवपूर्वक केला पाहिजे, जेणेकरून त्या संस्थेच्या ओळखीला पाठबळ देतील. संस्कृती ही काळानुसार सतत पुनरावृत्त होणाऱ्या वर्तनातून तयार होते. भाषणांमधून किंवा प्रशिक्षणातून संस्कृती तयार होत नाही. नेते काय बक्षीस देतात, काय सहन करतात आणि स्वतः कसे वागतात यावर संस्कृती अवलंबून असते. द स्ट्रॅटेजी लेगेसी स्पष्ट करते की संस्कृती ही अशी अदृश्य शक्ती आहे जी रणनीती सक्सेसफुल होईल की अपयशी हे ठरवते. नेतृत्वाचे वर्तन हे संस्थेच्या ओळखीचे सर्वात स्पष्ट प्रतिबिंब असते. लोक नेत्यांकडे बारकाईने पाहतात, विशेषतः कठीण काळात. नेते काय बोलतात हे महत्त्वाचे आहे, पण ते काय करतात हे अधिक महत्त्वाचे आहे. शब्द आणि कृती यामध्ये सुसंगती असेल तर विश्वास निर्माण होतो. हितसंबंधिकांशी असलेले संबंध संस्थेची ओळख बाहेरच्या जगापर्यंत पोहोचवतात. ग्राहक, भागीदार, समाज आणि गुंतवणूकदार संस्था कशी वागते यावरून तिची ओळख ठरवतात. दीर्घकालीन यशासाठी सर्व हितसंबंधिकांसाठी मूल्य निर्माण करणे आवश्यक आहे, असे पुस्तक सांगते. मोजमाप आणि अभिप्राय ही संपूर्ण यंत्रणा बॅलन्स ठेवतात. जे मोजले जाते तेच सुधारले जाते. पुस्तक फक्त आर्थिक परिणाम नव्हे, तर संस्कृती, विश्वास आणि सहभाग मोजण्याचेही महत्त्व अधोरेखित करते. पुस्तकात अशा अनेक उदाहरणांचा उल्लेख आहे जिथे संस्था अल्पकालीन यश मिळवतात, पण नेतृत्व बदलताच ढासळतात, कारण त्यांची ओळख खोलवर रुजलेली नसते. तर काही संस्था कठीण परिस्थितीतही टिकून राहतात, कारण त्यांचा उद्देश आणि मूल्ये त्यांना दिशा देतात.
पुस्तक सांगते की रणनीती फक्त वरिष्ठ नेतृत्वाची जबाबदारी नाही. ओळख स्पष्ट असेल तर प्रत्येक कर्मचारी योग्य निर्णय घेऊ शकतो. यामुळे गती वाढते आणि स्वावलंबन निर्माण होते. बदलाची भूमिकाही इथे मांडली आहे. बदल अपरिहार्य आहे, पण ओळख स्थिरता देते. मजबूत ओळख असलेल्या संस्था बदलताना स्वतःला गमावत नाहीत. नेतृत्व बदलाच्या काळात काय करावे यावर विशेष भर दिला आहे. नवीन नेते जुनी ओळख न समजता सर्व काही बदलण्याचा प्रयत्न करतात, तेव्हा रणनीती कोसळते. खरे नेतृत्व म्हणजे भूतकाळाचा सन्मान ठेवून भविष्य घडवणे. पुस्तक नेत्यांना त्यांच्या वैयक्तिक वारस्यावर विचार करण्यास भाग पाडते. लोक त्यांना कशासाठी आठवावे अशी त्यांची इच्छा आहे? त्यांनी लोकांच्या आयुष्यावर कोणता ठसा उमटवावा अशी त्यांची अपेक्षा आहे? विश्वास हा रणनीती अंमलबजावणीचा पाया आहे. विश्वास नसेल तर भीती आणि राजकारण वाढते. विश्वास सातत्य, पारदर्शकता आणि न्यायतेतून निर्माण होतो. The strategy legacy मान्य करते की हा मार्ग सोपा नाही. यात संयम, धैर्य आणि शिस्त लागते. कधीकधी दीर्घकालीन आरोग्यासाठी तात्काळ फायद्यांचा त्याग करावा लागतो. जेव्हा लोक संस्थेच्या ओळखीशी जोडले जातात, तेव्हा ते फक्त काम करत नाहीत, तर मालकी भावाने योगदान देतात. इथेच संस्कृती आणि कामगिरी एकमेकांना बळ देतात. पुस्तक यशाची व्याख्या बदलते. यश म्हणजे फक्त वाढ किंवा नफा नाही, तर लोकांवर आणि समाजावर होणारा सकारात्मक प्रभाव आहे. शेवटच्या भागात पुस्तक व्यावहारिक संदेश देते. ओळख स्पष्ट आणि प्रामाणिकपणे सांगितली पाहिजे. भाषा सोपी आणि कृती त्या शब्दांशी जुळणाऱ्या असाव्यात. सर्वात प्रभावी कल्पना ही आहे की वारसा मोठ्या निर्णयांमधून नाही, तर रोजच्या छोट्या क्षणांमधून तयार होतो. नेते कसे ऐकतात, कसे प्रतिसाद देतात आणि चुकांशी कसे वागतात यातून तो घडतो. पुस्तक शेवटी एक भूतभूत प्रश्न विचारते. परिस्थिती बदलल्यानंतर आणि नेते पुढे गेल्यानंतर काय उरेल? संस्थेला अजूनही तिची ओळख माहीत असेल का? आणि याच ठिकाणी the strategy लेगसीचा संदेश पूर्ण होतो. रणनीतीचा उद्देश फक्त आज जिंकणे नाही. उद्देश असं काहीतरी निर्माण करणे आहे जे टिकेल, जे अर्थपूर्ण असेल आणि जे लोकांच्या आयुष्याला मूल्य देईल. या पुस्तकातून एकच गोष्ट लक्षात ठेवायची असेल तर ती ही की प्रत्येक निर्णय एक वारसा तयार करतो. प्रश्न हा नाही की आपण वारसा तयार करत आहोत की नाही, प्रश्न हा आहे की आपण कोणत्या प्रकारचा वारसा तयार करत आहोत. पाहण्यासाठी आणि ऐकण्यासाठी धन्यवाद. हा सारांश तुम्हाला विचार करायला भाग पाडत असेल तर तुमच्या रणनीतीकडे आणि तुमच्या वारस्याकडे एकदा नक्की पहा, कारण तो आधीपासूनच घडत आहे.